नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात सगळे? अभ्यास करताय ना? आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्यांची बेरीज कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं गणित आहे 12 अधिक 35. आता आपल्याला बेरीज करताना माहिती आहे काय करायचं आहे आपल्याला, की सुरुवात करत असताना एककाकडून करायचे. मग बघा बरं, 2 आणि 5 यांची बेरीज करायची. 5च्या पुढे आपल्याला फक्त 2 बोटं मोजायचे आहेत, म्हणजेच काय 6 7, किती येणार बरं 7. मग इथं लिहिलं आपण 7. 1 आणि 3 किती होतात बरं 4, म्हणून इथं किती लिहायचं आहे 4. त्यानंतर पुढील पहा बरं, 30 अधिक 24. 4मध्ये 0 मिळवलं किंवा 0मध्ये 4 मिळवलं तरी काय होणार आहे, बेरीज 30 राहणार आहे. म्हणून इथं किती लिहायचं आहे 4. आणि 3 आणि 2 बघा बरं, 3च्या पुढे 2 बोटे मोजा, 4 5, म्हणून इथं लिहायचं आहे आपल्याला 5. उत्तर किती मिळालेलं आहे 54. त्यानंतर पुढील पहा बरं, 65 अधिक 13. आता इथे आपल्याला 5 आणि 3 याची बेरीज करायची. मग काय करायचं, 5च्या पुढे 3 बोटं मोजायची, 6 7 8. मग इथं किती लिहायचं 8. आता 6च्या पुढे एक बोट मोजायचं आहे, 6 नंतर किती 7, म्हणून इथं लिहायचं 7. म्हणजेच काय 65 अधिक 13 बरोबर किती मिळालेलं आहे 78. त्यानंतर पुढील पहा बरं, 42 अधिक 11, 2 आणि 1 3 आणि 4मध्ये 1 मिळवला किती होतं बरं 5, म्हणजे उत्तर किती मिळालं 53. त्यानंतर पुढील पहा बरं, 84 अधिक 13. आता 4मध्ये आपल्याला 3 मिळवायचे, म्हणजेच काय तर 4च्या पुढे 3 बोटं मोजायची, 5 6 7, म्हणून इथं लिहायचं 7. आणि 8च्या पुढे फक्त एक बोट मोजायचं आहे, म्हणजेच 8 नंतर किती 9. याचं उत्तर किती आलेलं आहे 97. त्यानंतर पुढील पहा बरं, 32 अधिक 25. आता 2च्या पुढे 5 बोटे किंवा 5च्या पुढे 2 बोटं मोजायची, म्हणजे आपण काय करायचं आहे बघा, 5च्या पुढं फक्त 2 बोटं मोजायची, 6 आणि 7. ठीक आहे, मग इथं लिहायचं किती 7 आणि 3 आणि 2 5, म्हणजे याचं उत्तर किती मिळालेलं आहे 57. त्यानंतर बघा बरं, 20 अधिक 15, 0 आणि 5 5, म्हणून इथं लिहिलं. 2मध्ये 1 मिळवला किती होतात बरं 3, म्हणजेच 20 अधिक 15 बरोबर किती मिळत आहे 35. त्यानंतर पुढील पहा बरं, 45 अधिक 10. आता 5मध्ये 0 मिळवलं, आपल्याला माहिती आहे किती बरं 5 आणि 4मध्ये 1 मिळवला 5च, म्हणजेच 45 अधिक 10 बरोबर किती? 55. त्यानंतर पुढील गणित पहा बरं. 52 अधिक 32. आता 2 आणि 2 4, म्हणून एककाच्या खाली 4. 5 आणि 3, 5च्या पुढे 3 बोटे मोजा बरं, 6 7 8, म्हणून इथे लिहायचं आहे 8. म्हणजेच 52 अधिक 32 बरोबर किती मिळालेलं आहे? 84. त्यानंतर पुढील गणित पहा बरं. 18 अधिक 50. आता 8मध्ये 0 मिळवलं 8, 5मध्ये 1 मिळवलं किंवा 1मध्ये 5 मिळवलं किती होणार बरं? 6. म्हणून 18 अधिक 50 बरोबर 68. अशा पद्धतीने आपण बिन हातच्याची बेरीज करू शकतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण हातच्याची बेरीज कशी करायची ते बघणार आहोत.